कुरुंदवाड नृसिंहवाडी रोडवरील हॉटेल ड्रीम व्हिलेज येथे चारचाकी वाहनानं झाडाला जोरदार धडक बसून झालेल्या अपघातात प्रकाश दत्ता कांबळे, वयवर्ष पन्नास, राहणार गौरवाड, तालुका शिरोळ यांचा जागीच मृत्यू झालाय. ही घटना रविवारी रात्री बाराच्या सुमारास घडली आहे. या अपघातात इतर अनोळखी तिघेजण जखमी झालेत. या प्रकरणी रमेश कुंभार, राहणार लक्ष्मी मंदिर, कृष्णा घाट रोड, मिरज यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की आरोपी रमेश कुंभार हे वीटभट्टीवरील कामगारांसोबत सैनिक टाकळी येथे हॉटेल गावरानमध्ये जेवण करून कुरुंदवाडमधून नृसिंहवाडी मार्गे इनोव्हा एम एच दहा सी एन पासष्ट पंच्याहत्तर चारचाकी गाडीतून मिरजकडे जात होते. रविवारी रात्री बाराच्या सुमारास नृसिंहवाडी ड्रीम व्हिलेज हॉटेलजवळ आल्यानंतर भरधाव वेगाने निष्काळजीपणाने वाहन चालवून नृसिंहगाडी नृसिंहवाडी गावच्या हद्दीतील डाव्या बाजूला असलेल्या झाडाला इनोव्हा गाडीची जोरदार धडक बसली. हॉटेल शेजारीच असलेले लोखंडी पाईपला धडकून तेथे उभे असलेल्या चारचाकी गाडीला ठोकून पलटी झाली. या अपघातात गाडीत बसलेले प्रकाश दत्ता कांबळे यांच्या डोकीला व हातापायाला गंभीर दुखापत झाल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झाला आहे. तसेच इतर तीन अनोळखी इसमांना किरकोळ दुखापत झाली असून वाहनाचं मोठं नुकसान झालं आहे. या प्रकरणी वाहन चालक रमेश कुंभार यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. अधिक तपास पोलीस हवालदार माने करीत आहेत. याबाबतची फिर्याद अभिजित सुनील कांबळे, वयवर्ष पस्तीस, राहणार गौरवाड, तालुका शिरोळ यांनी शिरोळ पोलिसात दिली आहे. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.